आज आपण मतदारसंघ परिसीमन किंवा मतदारसंघांची जी पुनर्रचना आहे या पुनर्रचनेसंदर्भात जे वेगवेगळ्या प्रकारचे वादविवाद हे सुरू झालेले आहेत, कारण दोन हजार सव्वीसमध्ये मतदारसंघांची पुनर्रचना जी आहे ती पुनर्रचना होणार आहे. दोन हजार सव्वीस येण्याला फक्त एक वर्ष बाकी आहे. मतदारसंघांच्या पुनर्रचनेला जरी अजून काही वेळ असला तरी विशेषतः मतदारसंघांच्या पुनर्रचनेसंदर्भात दक्षिण भारतातली जी राज्ये आहेत या दक्षिण भारतातल्या राज्यांनी अत्यंत तीव्र प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आणि दक्षिण भारतातल्या राज्यांनी ही आक्रमक भूमिका का घेतलेली आहे, विशेषतः तामिळनाडूसारख्या राज्याने, तेलंगणासारख्या राज्याने या संदर्भात आक्रमक भूमिका का घेतलेली आहे किंवा मतदारसंघाच्या परिसीमनामुळे या राज्यांवर किंवा भविष्यातल्या भारताच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहे या मुद्द्याची चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. देशाची जी लोकसंख्या असते या लोकसंख्येमध्ये सातत्याने बदल होत असतो, कारण देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हाच्या काळाची लोकसंख्या आणि आत्ताच्या काळाची लोकसंख्या याच्यामध्ये बदल होत असतो. आपल्या देशामध्ये साधारणतः दर दहा वर्षांनी जनगणना केली जाते आणि जनगणनेनुसार देशाची जी लोकसंख्या होते या लोकसंख्येमध्ये बदल होतो आणि लोकसंख्येमध्ये ज्या प्रमाणात बदल होतो त्याच प्रमाणात आपल्या देशामध्ये जे प्रादेशिक मतदारसंघ आहेत या प्रादेशिक मतदारसंघांमध्ये देखील बदल करणं गरजेचं असतं. म्हणजे लोकसंख्येमध्ये झालेल्या बदलानुसार प्रादेशिक मतदारसंघामध्ये सीमांकन करण्याची किंवा परिसीमन करण्याची लोकशाहीमध्ये अत्यंत महत्त्वाची एक प्रक्रिया असते, कारण लोकशाहीमध्ये समान प्रतिनिधित्व, एक व्यक्ती एक मत या तत्वाला अत्यंत महत्त्वाचं स्थान असतं. आणि हे तत्व जर प्रत्यक्षामध्ये आणायचं असेल किंवा या तत्वाचं महत्त्व जर कायम ठेवायचं असेल तर बदलत्या लोकसंख्येनुसार मतदारसंघ आहेत, या मतदारसंघांचं सीमांकन जे आहे हे सीमांकन विशिष्ट काळानंतर पार जे आहे ते पार पाडावं लागतं. तर साधारणतः भारतामध्ये अशी तरतूद केली गेली होती की जनगणना झाल्यानंतर जनगणना झाली की जनगणना झाल्यानंतर मतदारसंघांच्या सीमांकनांसाठी मतदारसंघ परिसीमन आयोग जो आहे तो नेमला जावा, अशी घटनात्मक तरतूद जी आहे ती अशी घटनात्मक तरतूद आपल्या देशामध्ये केली जी आहे ती केली गेलेली आहे. परंतु आपल्या देशामध्ये नियमित प्रकारचे आयोग जे आहेत ते दर दहा वर्षांनी नेमले गेले नाहीत. तर परिसीमन आयोगाची परिस्थिती कशी आहे किंवा त्याची बॅकग्राऊंड कशी आहे हे पाहण्याच्या आधी परिसीमन आयोग जो आहे या परिसीमन आयोगाची रचना कशी आहे, हिचं कार्य कसं आहे, तर या संदर्भात सर्वप्रथम आपण चर्चा करू. तर परिसीमन म्हणजे नेमकं काय? तर परिसीमन म्हणजे लोकसभा आणि विधानसभा यांच्या प्रादेशिक मतदारसंघाच्या सीमा निश्चित करणे किंवा निकष निश्चित करण्याची जी प्रक्रिया असते या निकष निश्चित करण्याच्या प्रक्रियेला परिसीमन असं म्हटलं जातं. या संदर्भात घटनेमध्ये कुठं तरतूद आहे? तर घटनेचं जे ब्याऐंशीवं कलम आहे या ब्याऐंशीव्या कलमामध्ये असं स्पष्ट म्हटलं गेलं आहे की देशाची जनगणना झाल्यानंतर संसद जी आहे ही संसद एक परिसीमन अधिनियम जे आहे ते अधिनियम संमत करेल आणि या अधिनियम संमत झाल्यानंतर भारताचा जो राष्ट्रपती आहे हा भारताचा राष्ट्रपती एक परिसीमन किंवा ज्याला मतदारसंघ पुनर्रचना आयोग जो आहे तो पुनर्रचना आयोग हा राष्ट्रपतीकडून स्थापन केला जाईल. आणि हा जो आयोग आहे या आयोगाचं काम जे आहे ते निवडणुका घेण्यासाठी या देशामध्ये जो निवडणूक आयोग तयार केला गेला आहे या निवडणूक आयोगाच्या सहकार्याने हा जो आयोग आहे हा आयोग काम करेल. आता हा जो परिसीमन आयोग आहे या परिसीमन आयोगाची रचना काय आहे? तर परिसीमन आयोगामध्ये जे अध्यक्ष असतात, सदस्य असतात यांची नियुक्ती करण्याचा अधिकार घटनेने राष्ट्रपती जो आहे तो राष्ट्रपती यांना बहाल केलेला आहे.
त्या संदर्भातले जे कायदे आहेत त्या कायद्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की परीसीमन आयोगाचा जो अध्यक्ष असेल हा अध्यक्ष हा साधारणतः सर्वोच्च न्यायालयातील सेवानिवृत्त न्यायाधीश दर्जाचा अधिकारी जो आहे, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश पदावर निवृत्त झालेल्या दर्जाच्या व्यक्तीची अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली जाईल. याशिवाय सदस्य म्हणून मुख्य निर्वाचन आयुक्त असेल किंवा मुख्य निर्वाचन आयुक्तद्वारा नामनिर्देशित केलेला निर्वाचन आयुक्त असेल. याशिवाय ज्या राज्याच्या परीसीमन केलं जाईल, ज्या राज्यातले मतदारसंघांचं परीसीमन केलं जाईल, या परिसीमनामध्ये संबंधित राज्यामधले जे निर्वाचन आयुक्त किंवा निवडणूक आयुक्त आहेत यांना देखील सदस्य घेतले जाईल. या मुख्य सदस्यांशिवाय काही संयोगी सदस्य जे आहेत या संयोगी सदस्यांची देखील नेमणूक करण्याचा अधिकार जो आहे तो नेमणूक करण्याचा अधिकार हा संबंधित गृहाच्या सभापतीला किंवा राज्य विधानसभेच्या सभापतीला आहे. कारण परीसीमन आयोगाची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कार्यान्वित करण्यासाठी प्रत्येक राज्यामधून दहा सदस्य जे आहेत ते दहा सदस्य नियुक्त केले जातात. त्याच्यामध्ये पाच सदस्य त्या राज्यातील लोकसभा सदस्य असतील आणि पाच सदस्य त्या राज्यातील विधानसभा जे आहे ती विधानसभा सदस्य असतील. आणि हे जे संयोगी सदस्य आहेत यांचं नामनिर्देशन करण्याचा अधिकार जो आहे तो नामनिर्देशन करण्याचा अधिकार लोकसभेच्या सदस्यांना नामनिर्देशित करण्याचा अधिकार लोकसभेच्या सभापतीला असेल आणि जे विधानसभेचे सदस्य असतील त्यांना नामनिर्देशित करण्याचा अधिकार राज्य विधानसभेच्या सभापतीला असेल. हा जो परीसीमन आयोग आहे ही भारतामध्ये अत्यंत उच्च अधिकार असलेली संस्था मानली जाते. कारण परीसीमन आयोग जो आहे तो सर्व प्रकारचं जे कार्यकारी नियंत्रण आहे या कार्यकारी नियंत्रणापासून स्वतंत्र असतो. या आयोगाचं काम काय असतं की लोकसंख्येत जे बदल झालेले आहेत ते बदल लक्षात घेऊन देशामधले जे प्रादेशिक मतदारसंघ आहेत या प्रादेशिक मतदारसंघाची सीमा निश्चित करणं हे आयोगाचं काम असतं. आयोगाने जे निर्णय घेतलेले असतील या निर्णयाला कोणत्याही न्यायालयामध्ये कायदेशीर आव्हान जे आहे ते कायदेशीर आव्हान हे दिलं जात नाही. तर या पद्धतीने आयोगाची रचना आणि कार्य सांगता येतं. तर आपल्या देशामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे मतदारसंघांचे जे परीसीमन आयोग जे नेमलेले आहेत याबद्दल आपण थोडक्यामध्ये लक्षात घेऊ. भारतामध्ये सर्वात पहिला परीसीमन आयोग हा एकोणावीसशे बावन्नमध्ये नेमला गेला. तर एकोणावीसशे एक्कावन्नची जनगणना याचा आधार घेतला. साधारणतः पाच पॉईंट दोन लाख लोकसंख्येच्या आधारावर लोकसभेच्या जवळपास चारशे चौऱ्याण्णव जागा ज्या आहेत या चारशे चौऱ्याण्णव जागा निश्चित करण्यात आल्या आणि संपूर्ण भारतामध्ये एकतीसशे दोन एकूण विधानसभेच्या जागा ज्या आहेत त्या सर्व राज्यांच्या मिळून या आयोगाने निश्चित केल्या. दुसरा आयोग नेमला गेला, परीसीमन आयोग किंवा कायदा झाला तो म्हणजे त्रेसष्टमध्ये. त्याच्यासाठी एकोणावीसशे एकसष्टच्या जनगणनेचा आधार लक्षात घेण्यात आला. लोकसभेचा मतदारसंघ तयार करण्यासाठी सात पॉईंट तीन लाख लोकसंख्येसाठी एक मतदारसंघ, पाचशे बावीस इतक्या लोकसभेच्या जागा निश्चित करण्यात आल्या आणि विधानसभेमध्ये पस्तीसशे त्रेसष्ट जागा सर्व राज्यांच्या मिळून राहतील. तिसरा परीसीमन आयोग एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये नेमला गेला. एकोणावीसशे एकाहत्तरची लोकसंख्या त्याच्या आधार म्हणून गणली गेली तर साधारणतः आठ पॉईंट चार लाख लोकसंख्येचा एक लोकसभेचा मतदारसंघ राहील. लोकसभेसाठी जागा असतील पाचशे त्रेचाळीस जागा ही संख्या निश्चित करण्यात आली आणि राज्यांच्या विधानसभेमध्ये तीन हजार नऊशे सत्त्याण्णव इतक्या जागा ज्या आहेत त्या निश्चित करण्यात आला. आणि शेवटचा जो चौथा आयोग आहे तो दोन हजार दोन जे आहे त्या दोन हजार दोनमध्ये हा नेमला गेला. याच्यासाठी दोन हजार एकची जी जनगणना आहे ती जनगणना आधार म्हणून घेतली गेली तर दहा पॉईंट एक लाख लोकसंख्येला लोकसभेचा एक मतदारसंघ जो आहे तो मतदारसंघ हा निश्चित केला जाईल. लोकसभेच्या जागांमध्ये मात्र बदल करण्यात आला, कारण त्र्याहत्तरच्या ज्या आयोगाने जेवढ्या जागा पाचशे त्रेचाळीस ठेवल्या या आयोगाने तेवढ्याच जागा ठेवल्या, फक्त लोकसंख्येचे निकष बदलले. मात्र विधानसभेच्या ज्या जागा आहेत त्या विधानसभेच्या जागांमध्ये बदल करण्यात आला. तर चार हजार एकशे तेवीस जागा ज्या आहेत संपूर्ण भारतामध्ये ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभेच्या जागा ज्या आहेत त्या निश्चित करण्यात आल्या. आता जो मतदारसंघ परिसीमन आयोग जो आहे या आयोगाची ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की मतदारसंघ परिसीमन किंवा सीमांकन करण्याची जी प्रक्रिया आहे ही अत्यंत गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. पहिल्या दोन ज्या प्रक्रिया आहेत त्या अत्यंत शांततेने पार पाडल्या, परंतु तिसरा जो परिसीमन आयोग निर्माण झाला तेव्हापासून खऱ्या अर्थाने वादविवाद जो आहे तो वादविवाद सुरू व्हायला सुरुवात झाली. कारण भारतामध्ये राज्या राज्यामध्ये प्रजनन दर बदलल्यामुळे राज्या राज्यातल्या लोकसंख्या वाढीतला जो दर आहे तो दरांमध्ये फरक पडला आणि याचा परिणाम असा झाला की राज्या राज्यामध्ये जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींचं असंतुलन जे आहे ते असंतुलन वाढायला सुरुवात झाली आणि विशेषतः याची ओरड विशेषतः इंदिरा गांधी यांच्या काळामध्ये सुरू झाली. म्हणून इंदिरा गांधी सरकारने एकोणावीसशे शहात्तरमध्ये एक दुरुस्ती केली आणि या दुरुस्तीनुसार पुढील तीस वर्ष मतदारसंघ परिसीमन जे आहे ते मतदारसंघ परिसीमन थांबवण्याचा निर्णय जो आहे तो थांबवण्याचा निर्णय घेतला. अर्थात इंदिरा गांधी सरकारने जी मुदत घालून दिली होती ती मुदत दोन हजार दोनला संपली. ही मुदत संपल्यानंतर राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार जे आहे या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने लोकसभेच्या जागा वाटप करताना संख्येमध्ये कोणताही बदल केला नाही, कारण संख्येमध्ये बदल केला असता तर वादविवाद झाला असता, म्हणून संख्येमध्ये त्यांनी फारसा बदल न करता राज्यामधले जे मतदारसंघ आहेत या मतदारसंघांच्या सीमा ज्या आहेत त्या सीमा निश्चित केल्या. दहा पॉईंट एक लाख लोकसंख्येसाठी एक मतदारसंघ या आधारावर बदल केला गेला आणि त्याच्यासाठी साधारणतः दोन हजार एकची जी जनगणना आहे या जनगणनेचा आधार जो आहे तो आधार निश्चित केला आणि दोन हजार दोनमध्ये जो मतदारसंघ परिसीमन आयोग जो नेमण्यात आला या आयोगाच्या आधारावर राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने कायदा केला आणि या कायद्यानुसार दोन हजार सव्वीस पर्यंत मतदारसंघांचं परिसीमन करायला बंदी जी आहे ती बंदी लादण्यात आली. आता दोन हजार पंचवीस आलेला आहे, पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ही येणार आहे आणि हा जो कालावधी सरकारने जी बंदी लादली होती ती उठवण्याची वेळ जी आहे ती आलेली आहे. म्हणून देशभर परत मतदारसंघ जे आहे त्या मतदारसंघाच्या परिसीमनाची चर्चा जी आहे ती चर्चा सुरू झाली. परंतु मतदारसंघाच्या परिसीमनाबाबत विशेषतः दक्षिणेतल्या राज्यांनी आत्तापासूनच विरोधाची भूमिका जी आहे ती विरोधाची भूमिका ही सुरू केलेली आहे. कारण राज्या राज्यांमधल्या जागा ज्या आहेत त्या जागांमध्ये तफावत पडणार आहे. कारण सीमांकनासाठी पूर्वीपासून आलेला लोकसंख्या नावाचा जो निकष आहे हा लोकसंख्या नावाच्या निकषावरून खऱ्या अर्थाने संघर्ष जो आहे तो संघर्ष सुरू झाला आहे. म्हणून दक्षिण भारतातल्या राज्यांचं म्हणणं असं आहे की लोकसंख्येचा जो निकष आहे तो लोकसंख्येचा निकष आमच्यावर अन्यायकारक आहे, म्हणून मतदारसंघांचं परिसीमन करताना लोकसंख्येचा निकष जो आहे तो लोकसंख्येचा निकष हा वापरला जाऊ नये. कारण त्या संदर्भात वेगवेगळे अभ्यासकांनी जे अभ्यास केलेले आहेत त्या अभ्यासामध्ये असं दिसून आलेलं आहे की मतदारसंघांचं जर परिसीमन लोकसंख्या या निकषावर झालं तर दक्षिण भारतातले जे राज्य आहेत या दक्षिण भारतातल्या राज्यांना फार मोठा तोटा जो आहे तो सहन करावा लागणार आहे. या संदर्भात मिलन वैष्णव आणि जेफ्री हिटसन यांनी the India's Emerging Crisis of Representation नामक एक संशोधन लेख लिहिला आणि या संशोधन लेखामध्ये मतदारसंघाचं परिसीमन झाल्यानंतर प्रत्येक राज्यामध्ये जे खासदार आहेत या खासदारांच्या संख्येमध्ये भविष्यात काय बदल होणार आहे या संदर्भातली मांडणी या संशोधन पेपरमध्ये केलेली आहे. त्यांनी असं म्हटलं, जर दोन हजार सव्वीसमध्ये भारतातल्या लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली तर सध्याची जी सदस्य संख्या आहे पाचशे त्रेचाळीस, या सदस्य संख्येवरून ही संख्या आठशे अठ्ठेचाळीस जी आहे ती आठशे अठ्ठेचाळीस पर्यंत वाढ होऊ शकते. आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक जास्त सदस्य हे उत्तर प्रदेश हे जे राज्य आहेत या राज्याचे वाढणार आहेत, कारण उत्तर प्रदेशाची सध्याची सदस्य संख्या ही ब्याऐंशी आहे, या ब्याऐंशी वरून ती एकशे त्रेचाळीस होणार आहे. म्हणजे विशेषतः हिंदी भाषिक राज्य जे आहेत या हिंदी भाषिक राज्यामध्ये लोकसभेचे जे मतदारसंघ आहेत त्या लोकसभा मतदारसंघाची संख्या ही दक्षिण भारतामधले जे राज्य आहेत या राज्यांच्या तुलनेने अधिक जे आहे ते अधिक वाढणार आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांनी या रिसर्च पेपरमध्ये असं म्हटलेलं आहे की सध्या लोकसभेच्या ज्या पाचशे त्रेचाळीस जागा आहेत या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी जवळपास सध्या चोवीस टक्का जागा या दक्षिणेतले जे राज्य आहेत त्या दक्षिणेतल्या राज्यांच्या चोवीस टक्के जागा ज्या आहेत त्या चोवीस टक्के जागा आत्ता सध्या आहेत. पण मतदारसंघांची जर पुनर्रचना झाली तर हे प्रमाण एकोणावीस टक्क्यांपर्यंत घसरणार आहे. म्हणजे सध्या दक्षिण भारतातल्या राज्यांना जेवढ्या जागा आहेत त्या जागांच्या तुलनेमध्ये दक्षिण भारताच्या राज्यांच्या जागा ज्या आहेत त्या जागा जवळपास पाच टक्के या कमी होणार आहेत. उत्तर प्रदेश आणि बिहार हे उत्तर भारतामधले जे दोन राज्य आहेत या दोन्ही राज्यांचे मिळून जवळपास जर पुनर्रचना झाली तर दोनशे बावीस खासदार राहणार आहेत. आणि दक्षिणेमधली जी पाच राज्य आहेत, तेलंगणा, आंध्र प्रदेश आपण एकत्र पकडलेला आहे, या पाच राज्यांचे मिळून केवळ एकशे चौसष्ट खासदार जे आहेत ते एकशे चौसष्ट खासदार हे राहणार आहेत. आणि दक्षिणेतले जे राज्य आहेत या राज्यातले मतदारसंघ एवढ्या संख्येने कमी होण्याचं मुख्य कारण काय आहे, तर गेल्या काही दशकामध्ये दक्षिण भारतामधला जन्मदर जो आहे तो जन्मदर मोठ्या प्रमाणावर घटलेला आहे. त्यांच्यामुळे त्या राज्यांची जी लोकसंख्या आहे या लोकसंख्येचे आकडे देखील घसरलेले दिसून येतात. कारण M N N F H S ही जी संस्था आहे या संस्थेने दोन हजार एकोणावीस वीसमध्ये जे सर्वेक्षण केलं त्या सर्वेक्षणानुसार उत्तरेमधले जी राज्य आहेत या राज्यांचा जन्मदर सरासरी दोन पॉईंट दोन इतका आहे, तर दक्षिणेतला राज्य जे आहेत या दक्षिणेतल्या राज्यांचा जन्मदर जो आहे तो एक पॉईंट पाच पर्यंत घसरलेला आहे. आपोआपच उत्तरेचा राज्यांचा जन्मदर जो आहे तो जन्मदर जास्त असल्यामुळे आपोआपच उत्तरेतल्या राज्यांच्या जागा या वाढणार आहेत. दक्षिणेतल्या राज्यांची लोकसंख्या घटलेली आहे म्हणून या जागा कमी होणार आहेत. म्हणून मतदारसंघ परिसीमनाचे काय काय परिणाम होणार आहेत या संदर्भातली चर्चा भारतामध्ये सुरू झाली आहे. याच्यामध्ये पहिला महत्त्वाचा राजकीय परिणाम असा होणार आहे की उत्तर भारतामध्ये खासदारांची संख्या जी आहे ती वाढणार आहे, दक्षिण भारतातल्या खासदारांची संख्या कमी होणार आहे. म्हणजे उत्तरेचे खासदार खूप वाढतील, दक्षिणेतले अजिबात वाढणार नाही. म्हणून दक्षिण उत्तराच्या खासदारांच्या संख्येमध्ये तफावत पडणार आहे आणि या तफावतीमुळे केंद्र सरकारमध्ये सत्तेचं जे गणित आहे ते सत्तेचं गणित बदलणार आहे. कारण दक्षिणेमधले राज्य जे आहेत त्या राज्यांचं प्रतिनिधित्व लोकसभेत कमी होणार आहे. त्यांचं प्रतिनिधित्व आपोआप कमी झाल्यामुळे त्यांचं केंद्रातल्या सत्तेमध्ये महत्त्व देखील कमी होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. म्हणून तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी स्पष्ट सांगितलं, जर लोकसंख्येच्या आधारावर जर परिसीमन लागू केलं तर तामिळनाडू राज्याच्या आठ जागा ज्या आहेत त्या कमी होणार आहेत. कारण दक्षिणेतल्या राज्यांची याआधी अशी तर्का तक्रार आहे की जी एस टीमध्ये दक्षिणेतले राज्य जे आहेत त्या दक्षिणेतल्या राज्यांचं फार मोठं योगदान आहे. मात्र जी एस टीमध्ये जेवढं योगदान आहे त्या प्रमाणात केंद्र सरकारकडून दक्षिणेतल्या राज्यांना निधी जो आहे तो निधी दिला जात नाही. पहिलेच एक तर दक्षिणेतल्या राज्यावर अन्याय होतो आणि जर भविष्यात दक्षिणेतल्या खासदारांची जर संख्या घटली तर त्यांचा जास्त फटका दक्षिणेतल्या राज्यांना बसू शकतो. कारण दक्षिणेतल्या राज्यांनी वाढत्या लोकसंख्येला आवर घातला, आपला विकास केला, याची शिक्षा आमच्या राज्यांना दिली जाते का, अशी चर्चा दक्षिणेतल्या राज्यांनी सुरू केलेली आहे. आणि लोकसंख्येच्या आधारावर हे जे परिसीमन होणार आहे या परिसीमनाला विरोध करण्यासाठी तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या अध्यक्षतेखाली दक्षिणेतले राज्य एकत्र येत आहेत आणि त्यांनी विरोधाची भूमिका जी आहे ती विरोधाची भूमिका मांडली आहे. याशिवाय आणखी एक दावा असा केला जातो की मतदारसंघाची जी पुनर्रचना होणार आहे किंवा जी संख्या विस्तार होणार आहे या संख्या विस्ताराचा सर्वाधिक फायदा भारतीय जनता पक्षाला जो आहे तो भारतीय जनता पक्षाला होणार आहे. कारण केंद्रामध्ये दक्षिणेतल्या जागा कमी होण्यामुळे नवं राजकीय समीकरण जे आहे ते नवं राजकीय समीकरण जन्माला येईल असं अनेक अभ्यासकांना वाटतं. कारण हिंदी भाषिक राज्य जे आहेत त्या हिंदी भाषिक राज्यामध्ये भाजपला गेल्या तीन लोकसभा म्हणजे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि चोवीस या लोकसभा निवडणुकीमध्ये विशेषतः हिंदी भाषिक असलेल्या उत्तरेमधल्या दहा राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाला जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर जागा म्हणजे ऐंशी टक्का जागा मिळालेल्या आहेत. जर उत्तरेतल्या जागा वाढल्या तर ऑटोमॅटिकच भाजपला याचा फायदा होणार आहे. म्हणून मतदारसंघाच्या पुनर्रचनेमध्ये सर्वाधिक जास्त फायदा हा भारतीय जनता पक्षाला होईल, कारण उत्तरेमध्ये हा पक्ष अत्यंत प्रभावशाली आहे, पण दक्षिणेमध्ये जे प्रादेशिक पक्ष आहेत किंवा काँग्रेससारखा पक्ष आहे याला नुकसान होईल. अशा प्रकारचे दावे जे आहेत ते अशा प्रकारचे दावे हे केले जात आहेत. तर या प्रकारचे दावे केले जात असले तरी हा जो मतदारसंघाचा जो परिसीमन आहे या परिसीमनामधून जो विवाद निर्माण झालेला आहे या विवादावरून भारतामध्ये फार पूर्वीपासून असलेला उत्तर आणि दक्षिण यांच्यामधला जो संघर्ष आहे तो पुन्हा नव्याने सुरू झालेला आहे. आणि जर उत्तर आणि दक्षिण यांच्यामध्ये तणाव वाढत गेला, संघर्ष वाढत गेला तर भारताचं जे संघराज्य आहे या संघराज्याला धोका निर्माण होऊ शकतो किंवा भारतामध्ये जी राष्ट्रीय एकात्मता आहे या राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाऊ शकतो. म्हणून मतदारसंघाच्या परिसीमनावरून जे राजकीय परिणाम होणार आहेत, दक्षिणेचं जे नुकसान होणार आहे हे भरून काढण्यासाठी काही अभ्यासकांनी काही सूचना देखील केलेल्या आहेत किंवा दक्षिणेतल्या राज्यांनी जी चिंता व्यक्त केलेली आहे या चिंतेला उत्तर देताना गृहमंत्री अमित शाह यांनी सांगितलेलं आहे की दक्षिणेतल्या राज्यांचं काही नुकसान होणार नाही, त्यांच्या जल-, जागा बदलणार नाही याची काळजी घेऊन मतदारसंघाचं परिसीमन करू. परंतु सरकारने अद्यापपर्यंत उत्तर आणि दक्षिण या दोघांमध्ये मतदारसंघांमध्ये असंतुलन येणार नाही या संदर्भात अजून फक्त धोरण आखणी केलेली नाही. मीडियामध्ये फक्त त्या संदर्भातलं आश्वासन गृहमंत्र्यांनी दिलेलं आहे. म्हणून उत्तर विरुद्ध दक्षिण हा मतदारसंघाच्या परिसीमनावरून जो विवाद तयार झालेला आहे यो विवाद नष्ट करायचा असेल तर अभ्यासकांचं म्हणणं असं आहे की लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना करताना लोकसभा मतदारसंघांची जरी संख्या वाढणार असली तरी ही संख्या वाटप करताना राज्या राज्यांना प्रमाणबद्ध पद्धतीने म्हणजे प्रो रेटा पद्धतीने जागा ज्या आहेत त्या जागा वाटण्यात याव्या, जेणेकरून एखाद्या राज्याच्या जागा खूप वाढणार नाहीत, एखाद्या राज्या राज्याच्या जागा ज्या आहेत त्या जागा खूप कमी होणार नाहीत. म्हणून त्यासाठी प्रो रेटा पद्धत जी आहे, प्रमाणशीर पद्धतीने जागा वाटप जी आहे ती जागा वाटप करावी. आणि जर प्रमाणबद्ध पद्धतीने जागा वाटप करायची असतील तर लोकसंख्या हा जो निकष आहे हा काटेकोरपणे अंमलात जो आहे तो अंमलात आणला जाऊ नये, कारण जेणेकरून ज्या राज्यांनी लोकसंख्या नियंत्रण केलेलं आहे किंवा आर्थिक प्रगती साधली आहे त्यांना त्याचा फटका जो आहे तो त्यांना त्यांचा फटका बसू नये. म्हणून राज्या राज्यांमध्ये प्रमाणबद्ध पद्धतीने लोकसभेच्या मतदारसंघाचं वाटप व्हावं, हा पहिला मुद्दा मांडला जातो. तसंच दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की भारतामध्ये जी वेगवेगळी राज्य आहेत, विशेषतः जी मोठी राज्य आहेत, या मोठ्या राज्यांना लोकसभेत जास्तीत जास्त किती जागा असल्या पाहिजे याच्यावर मर्यादा घातल्या पाहिजे. कारण जर पुनर्रचना झाली तर उत्तर प्रदेश आहे, बिहार आहे, महाराष्ट्र आहे, ही जी मोठी मोठी राज्य आहेत यांच्या जागा जास्त वाढणार आहेत, त्या मानाने दक्षिणेतल्या राज्यांच्या जागा कमी होणार आहेत. म्हणून जी मोठी राज्य आहेत यांच्या लोकसभेमध्ये जास्तीत जास्त किती जागा असू शकतात यावर घटनात्मक मर्यादा जी आहे ती मर्यादा लादणे गरजेचं आहे, जेणेकरून हे जे असंतुलन तयार होतं हे असंतुलन होऊ नये. त्याच्यानंतर तिसरा पर्याय अभ्यासकांनी सांगितला आहे की भारतामध्ये काही राज्य आकारमानाने आणि लोकसंख्येने खूप मोठी आहे. जर राज्या राज्यांमध्ये प्रादेशिक समतोल निर्माण करायचं असेल तर जी मोठी राज्य आहेत या मोठ्या राज्यांचं विभाजन जे आहे ते मोठ्या राज्यांचं विभाजन हे केलं पाहिजे. जर मोठ्या राज्यांचं विभाजन केलं तर कोणत्याही एका राज्यामध्ये जास्त लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्या राहणार नाहीत असं काहींना वाटतं. तसंच पुढचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की काही राज्यांच्या वाट्याला कमी जागा येतात, त्यांच्यामध्ये जो असंतोष निर्माण झालेला आहे हा असंतोष कमी करायचा असेल तर राज्यसभेमध्ये राज्यांना सध्याच्या नियमानुसार ज्या लोकसंख्येच्या आधारावर जागा दिल्या आहेत याच्याऐवजी अमेरिकेप्रमाणे राज्यांना समान प्रतिनिधित्व द्यावं, कारण जेणेकरून राज्यसभेमध्ये जर त्यांना समान प्रतिनिधित्व दिलं गेलं तर त्यांच्यामध्ये जी भीती तयार झाली, जी चिंता तयार झाली, जो असंतोष तयार झाला तो कमी व्हायला मदत मिळेल. आणि शेवटचा पर्याय त्यांनी असं सांगितला जातो की विधानसभेच्या ज्या जागा आहेत त्या जागा वाढवणे, कारण राज्याची नाराजी दूर करण्यासाठी त्या राज्यांच्या विधानसभेच्या जागा ज्या आहेत त्या वाढवल्या पाहिजे. तर मतदारसंघांच्या परिसीमनावरून जो विवाद सुरू झाला आहे, लहान राज्यांनी किंवा दक्षिणेतल्या राज्यांनी जी चिंता व्यक्त केली आहे किंवा जी संघर्षाची भूमिका घेतली आहे त्याच्यावर या उपाययोजना ज्या आहेत त्या उपाययोजना सुचवल्या जातात. तर या पद्धतीने मतदारसंघांच्या परिसीमनासंदर्भात जे सर्व घटक होते या सर्व घटकांची सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.